समाज प्रबोधनकार डॉक्टर रामपाल महाराज यांचे दोनद खुर्द इथं जाहीर कीर्तन. समाज प्रबोधनकार डॉक्टर रामपाल महाराज यांचे पिंजर गावात जवळील मौजे दोनद खुर्द इथं 28 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर कीर्तन होणार आहे. या कीर्तनाला सर्व नागरिकांनी आणि भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन दोनद खुर्द गावचे सरपंच सागर पाटील कावरे यांनी केलंय. या भव्य दिव्य कीर्तनाला जिल्हा परिषद सदस्य सुमनताई गावंडे, बार्शी टाकळी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पवार तसेच विस्तार अधिकारी रमेश चव्हाण आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. सप्तखंजेरी वादक डॉक्टर रामपाल महाराज यांचे कीर्तन 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता दोनद खुर्द इथं होणार आहे. यासाठी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन गावचे सरपंच सागर पाटील कावरे तसेच सर्व सदस्य मंडळींनी आणि गावातील सर्व प्रतिष्ठित लोकांनी केलंय. या कार्यक्रमाचा आयोजक ग्रामपंचायत दोनद खुर्द हे आहेत असं कळवण्यात आलंय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रमुख.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.